नमस्कार, मी पूनम तुमचं poonam basic recipesमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते.
तर आज आपण अस्सल पारंपरिक पद्धतीने सत्यनारायणाचा प्रसाद कसा बनवायचा ते बघणार आहोत. सत्यनारायणाचा प्रसाद म्हटला की प्रमाण हे ठरलेलं आहे, पण यासाठी रवा कोणता घ्यायचा, अगदी दुसऱ्या दिवसापर्यंत हा प्रसाद नरम राहावा म्हणून मी खास टिप्स सांगितले आहे. आणि त्याचबरोबर महत्त्वाची टिप म्हणजे केळं काळं पडू नये म्हणून सुद्धा मी खास टिप्स सांगितले आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
चला रेसिपीला सुरुवात करूया.
तर सत्यनारायणाचा प्रसाद म्हटला म्हणजे तो सव्वाच्या प्रमाणामध्ये घेतला जातो. तर मी ही काचेची वाटीने मोजून या ठिकाणी सव्वा वाटीच्या प्रमाणात सगळे पदार्थ काढून घेतलेले आहे. तर या ठिकाणी पहिली टीप म्हणजे रवा कोणता वापरायचा, तर जाड रवा आपल्याला प्रसादासाठी वापरायचा आहे. जो उपम्यासाठी वापरतो तोच रवा आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. सव्वा वाटी साखर आणि सव्वा वाटी या ठिकाणी गाईचं साजूक तूप घ्यायचं आहे. तर शक्यतो असं रवाळ तूप घ्या, अगदी मेल्ट केलेलं तूप न वापरता थोडंसं रवाळ तूप यासाठी वापरायचं आहे. त्यानंतर थोडे ड्रायफ्रूट्स आणि चार वेलदोडे फ्रेश कुटून घ्यायचे आहे. सव्वा वाटी पाणी, सव्वा वाटी दूध घ्यायचं आहे आणि दोन केळं घेतलेले आहे जे मी वेळेवर सव्वाच्या प्रमाणात कट करून टाकणार आहे, म्हणजे काळे होत नाही. आता ह्या ठिकाणी आपण हे सगळं प्रमाण काढून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये आपल्याला तूप गरम करत ठेवायचं आहे. तूप चांगलं गरम करायचं. हे बघा, रवा टाकल्यावर तो असा फसफसून यायला पाहिजे, इतपत तूप आपलं गरम आहे. आता गॅसची फ्लेम पूर्ण लो करायची आणि गोल्डन रंग येईपर्यंत हा रवा आपल्याला भाजायचा आहे. शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे साधारण मला हा रवा भाजण्यासाठी किती वेळ लागला आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पुढेपर्यंत नक्की बघा. तर एकीकडे बघा, दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला सव्वा वाटी पाणी आणि सव्वा वाटी दूध गरम करायला ठेवायचं आहे. तर असा प्रसाद करताना पाण्याचा वापर अवश्य करा, त्यामुळे हा अगदी दुसऱ्या दिवसापर्यंत राहिला तरी नरमच राहतो, अगदी लुसलुशीत राहतो. तर पाणी अवश्य वापरा. तर सव्वा वाटी पाणी आणि सव्वा वाटी दूध गरम करत ठेवायचं आहे. एकीकडे छान रवा आपला मंद आचेवर भाजला जातो आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जसा हा रवा भाजला जातो तो तूप सोडायला लागतो. तुम्ही बघू शकता अगदी तूप आपलं वेगळं झालं आहे रव्यापासून, इतपत तो आपण मंद आचेवर गोल्डन रंग येईपर्यंत भाजला आहे. आता या स्टेजला बघा आपल्याला कट करून घेतलेले केळाचे काप टाकायचे आहे. तर या ठिकाणी सुद्धा मी सव्वा इतकं प्रमाणामध्ये केळ कट करून टाकलं आहे. आता मंद आचेवर पुन्हा आपल्याला अगदी यामध्ये मॅश होईपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे रवा भाजतानाच केळं टाकल्यामुळे अगदी प्रसादाला खमंगपणा तर येतोच, पण हा केळाचा स्वाद पूर्ण प्रसादाला व्यवस्थित लागतो. त्यामुळे असं रवा भाजतानाच केळं टाकायचं आहे. त्यानंतर मी काजूच्या पाकळ्या टाकल्या आहे. हवं तर ह्या काजूच्या पाकळ्या तुम्ही सुरुवातीलाच तुपामध्ये तळून घेतल्या तरी चालेल, पण असा रवा भाजताना जरी ह्या यामध्ये टाकल्या ना तरी छान खमंग गोल्डन रंग येईपर्यंत त्या भाजल्या जातात.
छान तूप सोडलेलं आहे रव्याने, इतपत आपण ते केळी मॅश होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये गरम करून घेतलेलं दूध आणि पाणी थोडं थोडं करत टाकत जायचं आहे. एकदम न टाकता थोडं थोडं टाका, कारण याची गरम वाफ आपल्या हातावर येण्याची शक्यता असते, त्यामुळे बॅचेसमध्ये असं टाकत जायचं. तर तुम्ही ही जी मी महत्त्वाची टीप सांगितली आहे की पाणी अवश्य टाका प्रसाद करताना, त्यामुळे ना प्रसाद अगदी दुसऱ्या दिवसापर्यंत मऊसूत राहतो. आणि एक आता चांगला रवा यामध्ये मिक्स करायचा आणि दोन वाफा आपल्याला याच्या काढून घ्यायच्या आहे. एक तीन चार मिनिटानंतर झाकण उघडायचं आणि याला चांगलं मिक्स करायचं आहे. पुन्हा बघा यावर झाकण ठेवायचं आणि तीन चार मिनिटासाठी हा चांगला वाफवून घ्यायचा आहे मंद आचेवर. सुरुवातीला दोन वाफा काढल्या की यामध्ये आपल्याला मोजून घेतलेली सव्वा वाटी साखर टाकायची आहे. साखर टाकल्यावर पुन्हा हा थोडासा सैलसर होतो, याला चांगलं मिक्स करायचं आणि झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा आपल्याला याला एक वाफ काढून घ्यायची आहे दोन तीन मिनिटासाठी, म्हणजे यातली साखर पण मेल्ट होते आणि अगदी छान मऊसूत आपला हा प्रसाद शिजतो. आता यामध्ये काही जण कच्चं केळी टाकतात प्रसादाच्या वरती, तर तुम्ही कच्च्या केळी याला प्रसादावरती टाकणार असाल तर त्याला दोन थेंब लिंबाचे लावायचे, म्हणजे काळ्या पडत नाही. आपला प्रसाद छान शिजला की शेवटी आपल्याला वेलदोड्याची पूड, चारोळी आणि मनुका टाकून घ्यायचा आहे. याला छान मिक्स करायचं आणि आता हा आपल्याला प्रसादासाठी तयार आहे.
तर रवा भाजण्यासाठी साधारण पंधरा ते वीस मिनिटं लागतात.
तर तुळशीचं पान ठेवायला विसरू नका प्रसादावर. तर आपला हा मऊ लुसलुशीत असा प्रसादाचा शिरा रेडी झाला आहे. तुम्ही सुद्धा या टिप्स वापरून करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.